अखिल भारतीय छावा महिला आघाडीच्या वतीने पुणे जिल्हा जिल्हाधिकारी सुहास दिवसे व उपजिल्हाधिकारी ज्योतिताई कदम यांना निवेदन देण्यात आले. शेतकऱ्याच्या सोयाबीनसाठी हमीभाव, शेतकऱ्याचे सरसकट कर्जमाफीसाठी शेतकरी नेते विजयभाऊ गाडगे, छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष यांनी अकरा सप्टेंबरपासून उपोषणाला सुरुवात केली, बसले आहेत. तरी सरकारने कोणतेही जबाबदारी घेतली नाही, कोणतेही निर्णय दिले नाही, कोणतेही प्रयत्न केले नाही. तर इथून पुढचे आंदोलन तीव्र गतीने होईल असे प्रशासनाने व सरकारने नोंद घ्यावी. जय छावा, जय अण्णासाहेब.